करू का चालू? रामायणाच्या गोष्टी.
रामायणाच्या गोष्टी.
गोष्ट बारावी.
गोष्ट बारावी.
लक्ष्मणाचे बंधुप्रेम.
लक्ष्मणाचे बंधुप्रेम.
आणि वनवासाची तयारी.
आणि वनवासाची तयारी. श्री राम.
श्री राम.
श्री राम.
श्री राम.
श्री राम.
श्री राम. रामाच्या वनवासाची
रामाच्या वनवासाची बातमी ऐकून
बातमी ऐकून लक्ष्मणाला खूप राग आला.
लक्ष्मणाला खूप राग आला.
त्यांनी रामाला सांगितले,
त्याने रामाला सांगितले, आपण
आपण अन्यायाविरुद्ध
अन्यायाविरुद्ध लढायला हवे.
लढायला हवे. आपण तुझा राज्याभिषेक करू.
आपण तुझा राज्याभिषेक करू.
कोण आडवे आले
कोण आडवे आले
तर मी युद्ध करीन.
मी युद्ध करीन.
पण रामानी ठामपणे सांगितले,
पण रामाने ठामपणे सांगितले, लक्ष्मणा, शांत हो.
लक्ष्मणा, शांत हो. परिस्थिती नाजूक आहे.
परिस्थिती नाजूक आहे.
हा रघुवंशाच्या
हा रघुवंशाच्या
सन्मानाचा
सन्मानाचा
व अभिमानाचा
व अभिमानाचा प्रश्न आहे.
प्रश्न आहे. वडिलांनी दिलेले वचन
वडिलांनी दिलेले वचन पूर्ण करणे
पूर्ण करणे माझे कर्तव्य आहे.
माझे कर्तव्य आहे.
मी माझ्या आई-वडिलांच्या आज्ञेचे
मी माझ्या आई वडिलांच्या आज्ञेचे पालन करणार.
पालन करणार. राजमुकुटापेक्षा
राजमुकुटापेक्षा
मला कर्तव्य मोठे वाटते.
मला कर्तव्य मोठे वाटते.
लक्ष्मण म्हणाला, असं असेल तर मीही तुझ्याबरोबर
लक्ष्मण म्हणाला, असं असेल तर मीही तुझ्या बरोबर
वनवासात येणार.
वनवासात येणार.
कुठल्याही परिस्थितीत
कुठल्याही परिस्थितीत
मी तुझी साथ
मी तुझी साथ सोडणार नाही.
सोडणार नाही. रामानी ते मान्य केले.
रामाने ते मान्य केले.
सीतेनेही वनवासात रामाला सोबत करण्याचा
सीतेनेही वनवासात रामाला सोबत करण्याचा हट्ट धरला आणि तो
हट्ट धरला आणि तो रामाला मान्य करावा लागला.
रामाला मान्य करावा लागला.
सगळे दुःखात होते.
सगळे दुःखात होते.
राजा दशरथ, दुःखानी चक्कर येऊन पडला होता.
राजा दुःखाने चक्कर येऊन पडला होता.
त्यांनी रामाला विनंती केली की मला सोडून जाऊ नकोस रे.
त्यांनी रामाला विनंती केली की मला सोडून जाऊ नकोस रे.
राणी कैकेयीनी
राणी कैकेयीनी
मला दुष्टपणे
मला दुष्टपणे फसवले आहे.
फसवले आहे. रामानी विनम्रपणे सांगितले
रामानी विनम्रपणे सांगितले की अयोध्या
की अयोध्या राजसत्ता राजेशाही जीवन
राजसत्ता राजेशाही जीवन याचा मला
याचा मला अजिबात मोह नाही.
अजिबात मोह नाही.
आता यापुढे वनवास आणि आदिवासी जीवन
आता यापुढे वनवास आणि आदिवासी जीवन
एवढंच माझ्या मालकीचं आहे.
एवढंच माझ्या मालकीचं आहे.
दुष्ट कपटी मंथराने
दुष्ट कपटी
कैकेयीच्या मदतीने
कैकेयीच्या मदतीने आधीच
आधीच त्यागाचं प्रतीक असलेली
त्यागाचं प्रतीक असलेली
भगवी वस्त्रे
भगवी वस्त्रे
कैकेयीच्या मदतीने
कैकेयीच्या मदतीने आणून ठेवली होती.
आणून ठेवली होती. राम लक्ष्मण आणि सीता
राम लक्ष्मण आणि सीता
भगवी वस्त्रे घालून
भगवी वस्त्रे घालून
आपल्या कुटुंबाला
आपल्या कुटुंबाला
आणि राजमहालाला सोडून
आणि राजमहालाला सोडून जंगलात
जंगलात वनवासात जाण्यासाठी
वनवासात जाण्यासाठी
रथाच्या दिशेने निघाले.
रथाच्या दिशेने निघाले.
प्रभू श्री रामचंद्र की जय. प्रभू श्री रामचंद्र की जय. प्रभू श्री रामचंद्र की जय.